बडनेरा येथील आरडीआयके कला व विज्ञान महाविद्यालय व रेल्वे स्टेशन बडनेरा यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छता सप्ताहानिमित्त रेल्वे स्थानकावर स्वच्छता अभियान राबविण्यात आले. स्वच्छ भारत सुंदर भारत अभियानाअंतर्गत संपूर्ण देशात दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपासून ठिकठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात येत आहे. त्या अनुषंगाने आरडीआयके कला व विज्ञान महाविद्यालय तसेच बडनेरा रेल्वे स्थानकाच्या संयुक्त विद्यमाने बडनेरा रेल्वे स्टेशन परिसरात विद्यार्थ्यांनी स्वच्छता अभियान राबविले.
भारत माता की
बडनेरा रेल्वे स्थानकावरील तिकीट कार्यालय परिसर, प्लॅटफॉर्म व रेल्वे परिसरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वच्छ भारत सुंदर भारत, वंदे मातरम, भारत माता की जय सह विविध घोषणा देत स्वच्छतेबाबत जनजागृती करत साफसफाई केली. विद्यार्थ्यांनी हातात स्वच्छतेचे संदेश देणारी फलके हातात घेऊन आरडीआयके महाविद्यालय ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, जय हिंद चौक, छत्री चौक, जय हिंद चौक मार्गे रेल्वे स्टेशनपर्यंत स्वच्छता रॅली काढण्यात आली. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य आर डी देशमुख, प्राध्यापिका संचिता पिंपळे, प्राध्यापक प्रवीण मुरादे, राष्ट्रीय सेवा योजना विद्यार्थी विद्यार्थिनी व शिक्षकेतर कर्मचारी, रेल्वे स्टेशन व्यवस्थापक चंदन खेडे बुंदेले, railway police, R P F staff व रेल्वे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहात बी सी एन न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।